पाकिस्तानचे माजी राष्ट्राध्यक्ष परवेझ मुशर्रफ यांचा चक्क bollywoodच्या गाण्यांवर ठेका धरल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घालतोय. यामुळे संतापलेल्या पाकिस्तानी मीडियाने Musharraf यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती सुरू केली आहे. सध्या Musharraf अमेरिकेत पाठीच्या दुखण्यावर उपचार घेत आहेत. गेल्या वर्षीच्या मार्च महिन्यापासून Musharraf यांनी पाकिस्तानच्या बाहेरचा रस्ता धरलाय. दोन हजार सात मध्ये पाकिस्तानची राज्यघटना बरखास्त केल्याबद्दल Musharraf यांच्यावर देशद्रोहाचा खटला लावण्यात आलाय.